1400 वर्ष जगणारे चांगदेव यांच्या मुखातील शब्द आहे की, चांगदेव म्हणे भली मुक्ताबाई, दाखविली सोय आम्हा लागी. चांगदेव आणि संत मुक्ताबाई यांचं नातं आहे गुरु आणि शिष्याचं. एक लहान मुलगी आणि 1400 वर्षे जगणारे चांगदेव यांचं नातं गुरु आणि शिष्याचं कसं, हा प्रश्न आपल्या सामान्य बुद्धीला पडणं साहजिक आहे. परंतु मुक्ताबाईंचा अधिकार हा फार मोठा आहे. संत ज्ञानेश्वर महाराज जेव्हा ताटी बंद करून बसले होते तेव्हा योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही, संते सुखे व्हावे पाणी, असा मोलाचा संदेश देणाऱ्या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून संत मुक्ताबाई होत्या. हा प्रसंग घडवून आणण्यामागे हेच कारण होतं की या संपूर्ण विश्वाला मुक्ताबाईंचा अधिकार करावा. एवढेच नव्हे तर अभंग प्रकारातील सर्वात अवघड प्रकार म्हणजे कूट. त्या कूट प्रकारातील अभंग संत मुक्ताबाईंनी लिहिलेले आहे. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी, थोर नवलाव झाला, वांझे पुत्र प्रसवला, अशा कूट प्रकारातील अभंग संत मुक्ताबाईंनी लिहिलेले आहे. या शब्दातील अर्थ, तत्वज्ञान, भाव या सर्व गोष्टी जर आपल्याला समजल्या तर आपण आपल्या अंतिम ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. यावरून हेच ध्यान येतं की संत मुक्ताबाई या स्त्री आणि पुरुषाच्या पलीकडच्या आहेत. त्या साक्षात जगज्जन्य आदिशक्तीचा अवतार होत्या.